नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे. मेजर वसंत मिरगे यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत रुग्णवाहिका लोकार्पण आणि रक्तदान शिबीर संपन्न. 55 मित्रमंडळींनी केले रक्तदान. खांडवी येथील माजी सैनिक मेजर वसंत उत्तमराव मिरगे यांच्या वाढदिवसानिमित्त दिनांक 15/1/2025 रोजी रुग्णसेवेकरिता मोफत स्वरूपात रुग्णवाहिका लोकार्पण आणि रक्तदान शिबीर सोहळा संपन्न करण्यात आला. सामाजिक उत्तरदायित्व म्हणून वडील उत्तमराव मिरगे यांच्या विचारसरणीतून रुग्णांना आपत्कालीन काळात रुग्णवाहिका उपलब्ध करून खूप मोठे सामाजिक कार्य मिरगे परिवारांनी या ठिकाणी करून दाखविले. बघत रहा Lekhani Shashtra न्यूज. जळगाव जामोद तालुका प्रतिनिधी रफिक शेख यांची रिपोर्ट. जय हिंद, जय संविधान.